मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. आज आपण आलेलो आहोत शिरूर शहरामध्ये. तर शिरूर शहरामध्ये आपण शिरूर मर्चंट्स आर्थिक निधी लिमिटेड या पतसंस्थेची आर्थिक नियोजन विषयक माहिती घेण्यासाठी व त्या उद्योजकांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण जाऊया आता शिरूर मर्चंट आर्थिक निधी लिमिटेड या पतसंस्थेमध्ये. या पतसंस्थे
नमस्कार सर.
सर, आपलं नाव?
निकेश ज्ञानदेव आढाव.
काय सर?
निकेश ज्ञानदेव आढाव.
आढाव. सर, आपण या संस्थेमध्ये कधीपासून काम करताय?
सुरुवातीपासून आहे सर.
म्हणजे सुरुवातीपासून, म्हणजे या संस्थेची स्थापना कधी झालेली?
22/7/2022.
तर तेव्हापासून आपण या संस्थेमध्ये काम करताय?
हो.
तर या ठिकाणी आपण जे गिराईक येतात किंवा जे कस्टमर आहेत आपले, तर आपण त्यांना कुठल्या कुठल्या सुविधा किंवा कुठल्या कुठल्या स्वरूपात कर्ज उपलब्ध करून देत आहे?
आपल्याकडे सर गोल्ड लोन आहे, मॉर्गेज लोन आहे, अजून
गोल्ड लोन, मॉर्गेज लोन आणि अजून इतर सुविधा?
तर आपल्याकडं सेव्हिंग खाते येतात, RD आहे, FD.
तर
दैनंदिन.
दैनंदिन डेली. बरं, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण जेव्हापासून काम करताय, म्हणजे जवळजवळ 2 ते 3 वर्ष होत आले नाही थोडक्यात. तर या ठिकाणी असणारे जे तुमचे हे सर आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे?
सरांचा स्वभाव छान आहे एकदम, म्हणजे चुकलं तरी सर व्यवस्थित समजून सांगतात वगैरे.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
मॅडम, आपलं नाव?
प्रेरणा संतोष जगताप.
मॅडम, आपण या ठिकाणी कधीपासून जॉबला आहे किंवा कधीपासून काम करता या ठिकाणी?
वर्ष झालं.
वर्ष झालं का? तर या ठिकाणी आपल्याला जे कस्टमर, तुम्ही या ठिकाणी कुठलं काम करता आपण?
कॅशियर.
कॅशियर. तर या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला कस्टमर येतात, तर त्यांचा प्रतिसाद किंवा कसा वाटतो तुम्हाला त्यांचा?
नाही, प्रतिसाद म्हणजे देतात, कस्टमर पण चांगले येतात, कॅश पण हँडल करायला पण चांगलं.
म्हणजे या ठिकाणी जे सर आहेत, तर त्यांचा स्वभावही
नाही, मस्त चांगलं आहे.
छान आहे.
समजून पण सांगतात, चुकलं तर बोलतात पण समजून पण सांगतात.
नमस्ते सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव?
गौरव कांबळे.
आपण या ठिकाणी या पतसंस्थेमध्ये कशासाठी आलेला आहात?
या ठिकाणी मी थोडक्यात कलेक्शन का करतो पतसंस्थेत सरांच्या मार्गदर्शनाखाली व बरेचशा असं कस्टमरांना व्हिजिट देखील करतो.
तर आपले दिवसाचे कलेक्शन किती असते?
सर, साधारणतः 15 ते 20 हजारपर्यंत माझं रेग्युलर कलेक्शन होतं. हो, माझं एकटंच.
रेग्युलर कलेक्शन एकटेच तुमचं. असे किती जण रेग्युलर कलेक्शन करण्यासाठी या पतसंस्थेमध्ये आहे?
सर, 8 जण आहेत.
8 जण आहेत. तर कशा पद्धतीने आपण त्यानंतर जे तुम्ही कलेक्शन करता तर ते कलेक्शन केल्यानंतर त्यांना टक्केवारी दिली जाते किंवा त्यांना व्याजदर असेल काही, त्यानंतर त्यांना तुम्ही कर्ज वाटप करता, तर कशा स्वरूपात करता ते?
ते सर्व म्हणजे आपल्या पतसंस्थेला देखील पूरक राहील ह्या पद्धतीनेच आपण त्यांना देतो.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी जे तुमचे गिराईक किंवा जे कस्टमर आहेत त्यांनाही फायदा होईल आणि बँकेचा या पतसंस्थेचाही फायदा होईल याचा विचार करूनच तुम्ही.
हो, देखील. हो, म्हणजे थोडक्यात कस्टमरला देखील परवडेल असं ह्या पद्धतीने आणि थोडक्यात बँकेला पण प्रॉफिटमध्ये राहील ह्या पद्धतीने आपण.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
आझम खान.
आपण या ठिकाणी कधीपासून काम करताय?
मला आता जवळजवळ एक वर्ष झालं आहे काम करतोय मी या संस्थेमध्ये.
तर या ठिकाणी काम करत असताना आपल्याला सरांविषयी किंवा जे येणारे तुमचे जे कस्टमर आहेत त्यांच्याविषयी कसा अनुभव आपल्याला किंवा कसा प्रतिसाद?
अनुभव तर चांगला झाला आता मला एका वर्षात. कस्टमर पण चांगले आहे इकडं बऱ्यापैकी, लोनसाठी पण आणि ठेवीसाठी पण. आणि सरांचा विषय असा आहे का सर पण आम्हाला चांगल्या पद्धतीने सगळे विषय समजून सांगतात बऱ्यापैकी. काही पण चूक झाली ते समजून सांगतात नाही का, म्हणजे असं नाही असं करायचं, तुम्ही मार्केटिंग करा, सारखं सारखं बाहेर जावं नाही का, मार्केटमध्ये फिरा जरा, कस्टमरला गोळा करा, असे आम्हाला सगळं वारंवार ते सांगत राहतात.
बरोबर. आपली जी पतसंस्था आहे आतापर्यंत साधारणतः किती शिरूर तालुक्यामध्ये किती ठिकाणी जोडले गेलेले किंवा किती ठिकाणचे कस्टमर आपल्याला जोडले गेलेले आहेत?
तालुक्यामध्ये रांजणगावपर्यंत आम्ही पोहोचलो आहे. रांजणगावपर्यंत आमचं कलेक्शन चालू आहे. तिकडे पण बेलवंडी, देवडायटन हे सगळे, गव्हाणवाडी हे सगळे आमच्या अंडरमध्ये आहे, म्हणजे नाही का कलेक्शन चालू आहे आमचं.
म्हणजे तुम्ही नगर जिल्हा, पुणे जिल्हा थोडक्यात कव्हर करत आणलेला आहे म्हणायचं थोडक्यात.
नगर जिल्ह्यामध्ये पण आमची नगर शहरामध्ये पण एक शाखा आहे आमची.
नगर शहरामध्ये पण एक शाखा आहे, तर त्या ठिकाणी पण आर्थिक उलाढालीचं काम म्हणजे चांगल्या पद्धतीने चालू आहे.
चांगल्या पद्धतीने चालू आहे.
सर, आपलं नाव?
अनिकेत राजाराम तराम.
तर आपण या पतसंस्थेमध्ये कुठल्या विभागाला किंवा कुठल्या डिव्हिजनला काम करताय?
मी डेली कलेक्शन म्हणून काम करते.
Daily collection. तर साधारणतः आपलं डेली कलेक्शन किती असतंय?
माझं प्रत्येक डेला 40 ते 50,000 कलेक्शन असतं माझं.
40 ते 50 हजार. तर मग आपण जे डेली कलेक्शन करतात त्याच्यामधून बँक आणि जे गिराईक आहे त्यांचा कशा पद्धतीने किंवा त्यांना कशा पद्धतीने व्याजदर किंवा जे काय ठेवी असतील ते कशा पद्धतीने पुरवता?
जसं आम्हाला बँकेला परवडेल त्या हिशोबानेच आम्ही त्यांना व्याजदर देतो. जसं बँकेलाही परवडेल आणि त्यांनाही परवडेल, सो दोघांचा काही लॉस नको या ठिकाणी, त्या पद्धतीने आम्ही लोन देतो.
म्हणजे तुम्ही बँक असेल तसेच जे तुमचे कस्टमर आहेत त्यांचाही फायदा झाला पाहिजे आणि बँकेचाही फायदा झाला पाहिजे या दृष्टीने तुम्ही काम करताय म्हणायचं.
हो, दोन्ही दोघांचा. हो हो.
ओके सर, आज या ठिकाणी आपलं नाव काय सर?
अनिकेत राजाराम तराव.
अनिकेत सरांनी आपल्याला चांगल्या पद्धतीची माहिती दिलेली आहे. तर आपण आता जाऊया नवीन उद्योजक ज्यांची आपल्याला आज भेट घ्यायची होती किंवा ज्यांच्याशी आपण बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत, त्यांना आपण भेटू आणि त्यांच्याशी. सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
शेख इसरार.
तर आपण या ठिकाणी या पतसंस्थेची स्थापना केली. तर या पतसंस्थेची स्थापना केली, या पतसंस्थेला स्थापना करून किती वर्ष झाली आणि पतसंस्थाच का स्थापन करावी असं आपल्याला वाटलं?
आता मी ही संस्था चालू केली याला 3 वर्ष होत आलेली आहे. मी याच्या पहिले भरपूर संस्थेत कामं केलेले आहे ॲज अ मॅनेजर म्हणून. परंतु काय होतं, बऱ्याचशा ठिकाणी आपण एक चांगलं ग्रोथ करतो आणि संस्था ही पण संस्था ही काय सेवाभावी संस्था आहे. लोकांना आपण कर्ज वाटप करतो, त्यांच्या गरजा भागवतो, त्यासाठी आपण ही संस्था स्थापन केलेली. परंतु बऱ्याचशा अडचणी पुढे चालून चेअरमन बॉडीच्या वगैरे येतात का काय आमच्याच पाहुण्या कर्ज द्या, हे द्या, ते द्या. त्यामुळं फ्युचरमध्ये संस्थांना अडचणी येतात. त्यामुळे मग आपण हा विचार केला का आम्ही जेवढे डायरेक्टर आहेत तेवढे सगळे बँकिंग क्षेत्रातलेच, आपल्याला कुणाला हे नाही करायचं, सगळ्यांना आपलं व्यवस्थित पैसे डिपॉझिट गोळा करायचे आणि कर्ज वाटप करायचे आणि सेवा द्यायची. या हेतूने आम्ही ही संस्था चालू केली होती. आम्ही 7 जण एकत्र येऊन ही संस्था आम्ही चालू केली.
आपण 7 जणांनी येऊन ही संस्था स्थापन केली. तर या संस्थेच्या माध्यमातून आपण जे आपले आता जोडलेले जे कस्टमर आहेत तर त्यांना आपण कुठल्या कुठल्या स्वरूपाचे कर्ज उपलब्ध करून देता?
आतापर्यंत 3 वर्षात आपले नगर आणि शिरूर मिळून एक 1500 अप्रॉक्स कस्टमर झालेले आहेत. आतापर्यंत आपण FD, daily collection, आपण कर्जामार्फत आपण गोल्ड लोन देतो, प्रॉपर्टी अगेन्स्ट कर्ज देतो, LIC against आपण कर्ज देतो. या तीनच मार्फत आपण कर्ज देतो, कारण की आपल्याला गव्हर्नमेंटने जेवढे अथॉरिटी दिलेत त्याच अंडरमध्ये आपण कर्ज देतो. आपल्याला अनसिक्युअर्ड कर्ज वाटायचा अधिकार नाही आहे, त्यामुळे आपण हे तीनच कर्ज देतो. बाकीचे आता डेली कलेक्शनमध्ये आपलं आत्तापर्यंत अप्रॉक्स वन डेला एक 1.25 लाख ते 1.5 लाखाच्या आसपास कर्ज आपलं कलेक्शन येतं. आपण आतापर्यंत 1.5 कोटीच्या अप्रॉक्स कर्ज वाटप केलेलं आहे गोल्ड लोन आणि प्रॉपर्टी अगेन्स्टमध्ये. डेली कलेक्शनमध्ये आपण कर्ज वाटप करतो, परंतु ते पण ज्या कस्टमरचा बिझनेस चांगला आहे, जो डेली 1000 रुपये 500 रुपये भरतोय, तर जर तो 500 रुपये पर डे भरत असेल तर आपण त्याला कमीत कमी 50,000 रुपयापर्यंत कर्ज देऊ शकतो, असं आमच्या बॉडीने हे केलेलं, ठराव पास केलेला आहे. त्याच्यातनं आपण त्यांना कर्ज देतो. बाकीचे जे पण कर्ज आहे ते सगळे सिक्युअर्ड कर्ज वाटप करतो.
तर आता जे आपल्याकडे कस्टमर आहेत, आपण सांगितलं की आपण जवळजवळ 50,000च्या आसपास कर्ज त्यांना देऊ शकता आणि त्याच्यानंतर जे आपण कर्ज देता किंवा जे आपल्याकडे आता कस्टमर जुळलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काय विमा पॉलिसी वगैरे काही उपलब्ध आहे?
हो, आपण स्टार हेल्थच्या नुसार आपण त्यांना ऍक्सिडेंटल इन्शुरन्स देतो. तसंच आपण प्रत्येक डिपॉझिटवरती पण ऍक्सिडेंटल इन्शुरन्स देतो. 1 लाखाच्या डिपॉझिटवरती 1 लाखाचा आपण इन्शुरन्स क्लेम देतो, तो पण याच्यावरती ऍक्सिडेंटल क्लेम. आणि लोन स्वरूपात पण जे कर्ज वाटप करतो, ज्याची पॉलिसी असेल त्याच्या अगेन्स्ट कर्ज देतो आपण, परंतु ज्याची पॉलिसी नाहीये परंतु 50,000च कर्ज द्यायचं तर त्याला आपण ऍक्सिडेंटल विमा देतो 1 वर्षासाठी.
तर आपण ही संस्था सुरू केली, आपण 7 जणांनी मिळून केली. तर ही संस्था सुरू करताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. तर आपल्याला त्यामध्ये कुठल्या कुठल्या सर्वात महत्वाच्या कुठल्या कुठल्या अडचणी होत्या?
आता सर्वात महत्वाची अडचण म्हणजे कसं असतं, आज संस्था चालू करणं म्हणजे सेवाभावी संस्था आहे, पहिले याच्यात स्वतःचा भाग भांडवल इन्व्हेस्ट करावं लागतं. आता आमच्या सगळे डायरेक्टरांनी मिळून आम्ही जे शेअर्सची मागणी होती सेंट्रल गव्हर्नमेंटची, ते अमाऊंट गोळा करणे, मग त्याच्यानंतर मग आम्हाला पोलीस स्टेशनमधनं यांचे नॉन क्रिमिनलचे आणि यांच्यावर काही केसेस नाही आहे किंवा यांच्या वर्तणुकीचे दाखले घेणे, या सगळ्या गोष्टीसाठी हे करावं लागलं. मग त्याच्यानंतर नवीन संस्था आहे, मार्केटमध्ये तुम्ही बघताय का बऱ्याचशा संस्था अडचणीत आलेल्या आहेत, तर मग आपण पण नवीन संस्था चालू करतोय, मग नवीन कस्टमर गोळा करणे, शेअर्स गोळा करणे, मग आपल्यावरती कोण विश्वास ठेवणार, या सगळ्या गोष्टी त्यांना पटवून देणे की बाबा आम्ही असं असं आहे, या गोष्टी आम्ही चालू केल्या तर आम्ही सगळे बँकिंग क्षेत्रातले आहेत, आम्ही सगळ्यांनी 10-10 20-20 वर्ष बँकिंग क्षेत्र केलेलं आहे, तर आम्हाला ज्या फ्युचरमध्ये ज्या अडचणी येणार आहेत त्या आम्हाला माहीत असतात, त्यामुळे आम्ही ते घडू देणार नाही. या सगळ्या आश्वासन कस्टमरला देऊन आम्ही एका चांगली संस्था आज 3 वर्षात तयार केलेली आहे.
तर आता इथून पुढच्या काळात जाऊन आपण कस्टमरसाठी काय वेगळं काय देणार किंवा काय वेगळं करणार?
वेगळं असं आहे का आता तुम्ही कलेक्शनसाठी डेली कलेक्शनमध्ये आम्ही काय करणार आहे, 3 महिने कस्टमर काय म्हणतो, आमचे पैसे ठेवलेस तुम्ही 3 महिने वापरताय, आम्हाला काही भेटत नाही, तर आम्ही 3 महिने ठेवल्यानंतर पण आम्ही 2, 2.5, 3% आम्ही त्यांना व्याज देणार आहे. दुसरी गोष्ट, एखाद्या मुलीचं लग्न आहे पण बापाकडे आता पैसे नाहीत, 2 वर्षानंतर तो लग्न करणार आहेत मुलीचं, तर आम्ही काय करणार, त्याला गोल्ड लोन खरेदी करण्यासाठी लोन देणार, गोल्ड खरेदी करण्यासाठी आम्ही लोन देणार. म्हटल्यावर काय होईल, तर 2 वर्षात काय करणार, तो पहिले गोल्ड खरेदी करून ठेवणार, तो आपल्याचकडे गोल्ड ठेवणार, थोडं थोडे थोडे पैसे करून तो 2 वर्षानंतर तो त्याचा गोल्ड खरेदी सोडून घेऊन जाणार आणि मुलीचं लग्न करणार. इन फ्युचरमध्ये आपण RDची स्कीम केलेली आहे का बाबा 18 वर्षासाठी जे मुली आता जे 1-2 वर्षाचे आहेत त्यांना एक 16-17 वर्षापर्यंत त्या एक लमसम अमाऊंटमध्ये त्यांनी भरायचे त्यांच्या पित्यांनी, आणि मग त्याच्यानंतर एक 5 वर्ष ठेवले, जशी LICचे स्कीम असतात तसे आपण केलेले आहेत, म्हणजे त्यांच्या एज्युकेशनसाठी, त्यांच्या लग्नासाठी तसे आपण एक RDचे आपण स्कीम्स केलेल्या आहेत.
म्हणजे खऱ्या अर्थानं आपण जे आर्थिक परिस्थिती ज्यांची नाजूक आहे आणि त्यांच्यासाठी आपण ह्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत किंवा देणार आहेत.
देणार आहे 100%. आता आपण जे होतकरू गरीब मुलं मुली आहेत त्यांना लग्न, ज्यांना नोकरी भेटत नाही पण स्वतःचा बिझनेस तयार करायचा आहे, परंतु त्यांना काय आहे का बाबा कोणी फंड्स उपलब्ध करून देत नाही, मार्केटमधनं 4% 5% व्याजाने घेतलं तर ते काय माणूस उभरत नाही कधी. तर आपण असा विचार केलेला आहे का जे जे आता टपरीधारक आहे, किती कर्ज लागतं, 20,000 रुपये कर्ज लागतं, 20 वडापावचं दुकान आहे, 20-25 हजारामध्ये त्याचा पूर्ण हे. तर त्यांच्यासाठी आपण काय केलं, डेली कलेक्शन मार्फत आहे ना त्यांना उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांना आपल्याकडं म्हणजे 7 दिवसाच्या आत आपण त्यांना इमिडिएट कर्ज देतो. बाबा त्यांनी सुरुवात केली, आपल्याकडे आला का म्हटलं का मला कर्ज पाहिजे, मी असा असा व्यवसाय करतो, त्याच्या घरची सगळी आपण पाहणी केली, हा एक होतकरू मुलगा आहे, पण कुठं नोकरी नाही आहे, काय करू शकत नाही, स्वतःच्या पायावर उभा व्हायचंय त्याला, तर आपण 20-25 हजारापर्यंत कर्ज सुविधा करतो आपण लोकांना.
म्हणजे खऱ्या अर्थाने जे गरजू आहेत, ज्यांच्याकडे आज कुठल्याही पद्धतीमध्ये किंवा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे आर्थिक सुबत्ता किंवा आर्थिक जे भांडवल लागतं ते उपलब्ध नाही, तर ते तुम्ही त्यांना व्यवसाय करण्यासाठी, छोटे मोठे उद्योग करण्यासाठी आपण त्यांना कर्ज उपलब्ध करून देताय म्हणायचं.
हो.
तर या ठिकाणी हा उद्योग सुरू करत असताना किंवा हा व्यवसाय सुरू करत असताना आपल्याला अनेक अडचणीतून पुढे जावं लागलं आणि यामध्ये सुरू करत असताना तुम्ही 7 जणांनी ही पतसंस्था किंवा बँक सुरू केली. तर ही बँक सुरू करत असताना आपल्याला घरच्यांचा अनुभव, आपल्या कुटुंबाचा एकंदरीत अनुभव?
आता कुटुंबांचा तर बराचसा वेगवेगळा अनुभव होता, कारण की तुम्ही हे चालू करताय, तुम्ही 7 जण आहात, उद्या काही झालं तर काय होईल. परंतु आम्ही जे 7 जण होतो, आम्ही हे 20 वर्षापासून एकत्र आहे, त्यामुळे आमच्यात अंडरस्टँडिंग चांगले आहेत. आम्ही प्रत्येकाच्या मिसअंडरस्टँडिंग नाहीये, आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील आहोत.
मिसअंडरस्टँडिंग नाही म्हणायचं.
त्यामुळं आतापर्यंत 3 वर्षात आम्हाला अजून काही अडचण नाही आली आणि याच्या पुढेही इन फ्युचरमध्ये अडचण येणार नाही, कारण की सध्या आम्ही आहे 7 जण, परंतु व्यवहार फक्त आम्ही दोघंच बघतो. ज्या 5 जण आहेत ते त्यांचा पर्सनली बिझनेस करतात, त्यांची काही बँकेत म्हणजे अडचण नाही, हस्तक्षेप करत नाही. त्यांना आमचा फक्त मंथली जो रिपोर्ट असतो तो त्यांना दिला जातो, ते त्याच्यावरती एकदम संतुष्ट आहेत. आणि फक्त मिटिंगला ते येतात, बाबा काय चाललंय, कसं चाललंय, त्यांना सगळं व्यवस्थित पारदर्शकता दाखवून एकदम त्यांच्या समाधानाने हे करतो आम्ही. त्यामुळे आत्तापर्यंत 3 वर्ष झाले आम्हाला, आत्तापर्यंत तशी काही अडचण आली नाही. आणि फॅमिलीचा फीडबॅक असा आहे का इन फ्युचरमध्ये जर काय झालं, म्हणजे आता आज चालू केली तुम्ही, 8-10 वर्षानंतर अजून काय प्रॉब्लेम आला किंवा एक नैसर्गिक आपत्त्या येतात, जशी नोटबंदी झाली, आपले कोरोना काळ झालं, त्यावेळेस मग जर तुमच्या अंगावर आलं, हे होईल ते होईल, मग एवढे पैसे तुम्हाला भरावे लागतील, तुम्हाला अजून काय होऊ शकतं, बऱ्याचशा अडचणी आल्यात. परंतु आपण जो नियोजन केलेलं आहे, कारण की बिझनेस करणं हे नियोजन आहे, नियोजन जे केलेले आहे तर आपल्याला आपण त्याच्यावरती ठाम आहे आणि आपल्याला आपली शाश्वती आहे की बाबा आपण हे करू शकतो.
नियोजन.
त्या पद्धतीने आम्ही त्यांना एक घरच्यांना एक आश्वासन दिलं की बाबा नाही आम्ही हे करू शकतो. तर मग त्यांनी थोडासा आपल्याला सपोर्टही केला की बाबा ठीक आहे, आहे तुम्हाला नियोजन आहे, सगळ्यांशी चर्चा व्यवस्थित झालेली आहे, तुमच्याकडे नियोजन आहे, तर ठीक आहे करा तुम्ही, आहे आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
म्हणजे घरच्यांचाही सपोर्ट आहे आणि तुम्ही 7 जणांची जी तुमची आता बॉडी त्याच्यामध्ये कुठल्याही अंडर मिस्टेक नाहीये आणि एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही ही संस्था नावरूपाला आणलेली आहे 3 वर्षामध्ये.
हो, 100%.
तर आता तुम्हाला जो Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या वतीनं जो पुरस्कार दिला जातोय उद्योजक पुरस्कार म्हणून, तर काय सांगाल आपण त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना?
आता महाराष्ट्र याच्याकडनं आहे ना आम्हाला अभिनंदन द्यावं असं वाटतंय, कारण की तुम्ही आमची पहिल्यांदा दखल घेतली का बाबा आम्ही काय करतोय, कसं करतोय. 3 वर्ष झालेत, म्हणजे आता आम्ही मार्केटिंग तर करतोच, परंतु आतापर्यंत आम्हाला एवढा जो प्रतिसाद भेटलाय तो आम्हाला तुमच्याकडनं जो हे भेटतोय का बाबा तुम्ही आम्हाला पुरस्कृत करणारे, तुम्ही आमचे इंटरव्ह्यू घ्यायला आलात, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात, म्हणजे आम्हाला स्वतःला असं वाटतंय आम्ही काहीतरी केलंय आणि आम्ही जी सुरुवात केली होती ती आज यशस्वी होत आली, आम्हाला असं वाटतंय.
तर आपण हा जो पुरस्कार दिलेला आहे हा पुरस्कार कोणाला समर्पित करू शकता?
आता हा डेडिकेट करणार आम्ही आमच्या पूर्ण स्टाफला, आमच्या नातेवाईकांना, आमचे जे 7 डायरेक्टर आहेत त्यांची फॅमिलीज आहेत त्यांना सगळ्यांना, आणि जे माझे जुने खातेदार आहेत ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला त्यांच्या सगळ्यांना आम्ही हे करणार.
म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही जी सेवाभावी सेवा करताय गिरायकांची किंवा जे छोटे छोटे उद्योजक, छोटे छोटे गिराईक आहेत तुमचे जे, आणि तुम्ही जे आता नावरूपाला आलेले आहात, तर त्याबद्दल निश्चितच त्यांनाही आनंद होईल आणि तुम्हालाही आज अभिमान वाटतोय. तर त्याबद्दल निश्चितच आमच्या महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.